मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या पाठीमागं आहे घोटचा सर्जा. सबंध महाराष्ट्रात ज्याची चर्चा होती असा कमी वयात नावाजलेला घोटचा सर्जा. याच सर्जाची मुलाखत घेणार आहे. मालक आहे. दादा, नाव सांगा.
अरुण पटेल.
मला थोडक्यात याचा सर्जाचा इतिहास सांगा थोडा.
आता इतिहास कसं का, जे आमचं मोठं सर्जा होतं त्याचीच पैदास आहे छोटा सर्जा.
हम्म, हम्म. बर.
मोठा सर्जा माझ्या भावाने एकच घेतलेला, एकनाथ पाटीलनी, ते जुड्यावरकडे होते आणि त्याची पैदास आम्ही छोटा सर्जा काढला.
हम्म, हम्म. बरं, काय झालं नेमकं ह्या 26 जानेवारीच्या मैदानात? तेव्हापासून कुठेतरी सर्जा थांबलेला होता आणि आता 4-4.5 महिने उलटले.
सर्जाला 26 जानेवारीला एक बिनजोड झाली होती आणि बकासुराने सर्जा पळालेला, पण अचानक घरी आल्यावर बैलांनी पाय उचलला.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
पाय उचलल्यानंतर एक 10-12 दिवस घरी आम्ही ट्रीटमेंट केली, परंतु काय आम्हाला तिथे म्हणजे हे नाही भेटलं, रिस्पॉन्स नाही भेटलं.
बर.
पण घाटावरती आलो, बबलू चाच्याची मुलाखत घेतली. बबलू चाचा आम्ही बोलले जावेद भाईकडे जाऊ. जावेद भाईने चांगला एक सल्ला दिला का आपण आडक बेडकच्या माले डॉक्टरकडे आपण ट्रीटमेंट चालू करू.
हम्म, हम्म.
पण तिथनं आल्यानंतर बैल एक 5-6 दिवसामध्येच कवर झाला आणि नंतर थोडंसं चिक घातली, थोडंसं चिकामध्ये जखम झाली, पण नंतर काय विषय नाही, बैल तिथनं एकदम ओके.
आता कितवं मैदान आहे? म्हणजे रिकवर झाल्याच्या नंतर कितवं मैदान आहे?
रेकॉर्ड झाल्यानंतर बिनजोड एक 3-4 असतील आणि कोरेगावला फर्स्ट टाईम पळाला म्हणजे 3 शेकड्यामध्ये.
हम्म, हम्म. बर.
आणि बैल कोरेगावच्या नंतर एक चोरड्याला पळाला आणि नेवरीला पळाला आणि हा एक मैदान आहे, तीनच मैदान काढलं.
हम्म. बर. बरं, काय सांगाल शेट, म्हणजे तुमचा पारंपरिक आहे, घरातूनच बैलगाडाचा नाद?
बैलगाड्याचा पारंपरिक म्हणजे माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, सर्वांना ते पारंपरिक म्हणजे छंद आहे तो, पहिल्यापासूनच छंद आहे, वडीलपासून छंद आहे.
हम्म. वडिलोपार्जित आहे. हम्म.
आम्ही फक्त बिनजोड खेळायचो, परंतु आमच्याकडे माझ्या मोठ्या भावाने जगदीशनी बैल घेतल्यापासून पटांग म्हणून घेतला एक त्या टायमाला 15 वर्षापूर्वी, त्यावेळी तेव्हा मी लहान होतो.
बर. हम्म.
तिथनं म्हणजे घाट माहीत झाला, मग तिथनं आम्ही घाटावर यायला चालू केलं.
किती दिवसानंतर मैदानात उतरवलं बरं सरजाल तुम्ही?
सर्जरातून मागे एक बिनजोड केली.
नाही नाही नाही, म्हणजे आदत असताना किती दिवसानंतर?
आदत असताना विजय रावळकडे ज्यांनी पैदास केलेली ना त्याकडे होती.
हम्म.
आदातमध्ये कोरेगाव हिंदुस्थानमध्ये 4 नंबर केलेला, तिथे मायणीमध्ये केला.
बर.
त्यानंतर बैल मग मुंबईला गेला, मग मथुर बिथूर पळाला, मग बैल उजेड झाला. आणि मग 3 शेकड्यामध्ये अजितदादा केसरी बकासूरमध्ये पळाला, तेव्हा 1 नंबर 3 शेकड्यामध्ये केला.
अच्छा. हम्म. मग हे 3 फेऱ्यात कधी टाकलं त्याला, कोणत्या साली?
2024 असेल
2024ला. तोपर्यंत बिनजोडलाच पळाला.
तो बरं बिनजोड पळाला आणि 3 शेकड्यामध्ये आदतमध्ये पळालेला.
बिनजोडला काय इतिहास, कारण बिनजोडलाच जास्त चर्चा आहे.
बिंजोरला इथेच म्हणजे बिंजोरमध्ये हा एक त्याला टॉपचा हत्यार मानला जातो बिंजोरमध्ये.
हम्म, हम्म.
का म्हणजे मी असं नाही बोलत, अख्खा महाराष्ट्र बोलतो का घोट घोट आहे बिंजोरमध्ये, त्याचा एवढा स्पीड नाही आजच्या पोझिशनला.
बरोबर आहे. घोटचा नाद. हम्म, हम्म.
तर स्वतः स्पीड आहे त्याला.
बरं, काय फरक काय जाणवतो बरं बाकीच्या नंदींमध्ये? आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी पायरे करता, तर याच्या सर्जामध्ये आणि बाकीच्या नंदीमध्ये काय फरक सांगा?
फरक म्हणजे काय आहे, याच्यामध्ये एक आहे का कधी बाहेर जाणार नाही आणि स्वतःचा स्पीड आहे.
हम्म.
आजपर्यंत म्हणजे असा कधी म्हणजे आपल्याला वाटलंच नाही का नाही आपला सध्या कमी पडला म्हणून. आजारातनं जरी उठला तरी बैल कधी असं काय म्हणजे मन दुखवणं का आज कमी पडलं म्हणून.
हम्म.
बैल त्याच्या स्पीडच्यावर इतिहास म्हणजे खूप स्पीड आहे त्याला.
बरं.
कारण का याचा जो वडील होता मोठा सर्जा, त्यांनी पण 2-2.5 वर्ष बिनजोड कोणाला दिलीच नाही.
हां हां. याची आई कुठे आहे? या सर तुमच्या घरीच आहे बरं बरं.
याची आई पण घरीच आहे. हा युजू दावळकडे घरीच आहे.
सर्जा म्हणजे तुमच्या घरात एक आता याच्यासोबत अजून किती नंदी आहे तरी?
अजून आपल्याकडे 3 नंदी आहेत, 4 आहेत.
कोणता?
एक मोठा सर्जा वडील, एक पिंट्या म्हणून आहे आणि एक आदत वासूर बावले आहे.
हम्म. मैदान कोण गाजवतंय? सर्जाच गाजवतो का बाकी पण इतर?
नाही, तो सर्जाला तर आपण समज बंदच केला आहे मोठ्या सर्जावरला.
हम्म, हम्म. हम्म.
सर्जा आणि पिंट्या आणि बावल्या हे तिन्ही बिनजोड. पिंट्या पण बिनजोडला कमी कमी 20-25 शर्ती केलं, एक का दोनच फक्त बिनजोड पडले.
बर.
तो पण चांगला पळतो, म्हणजे आता दुसरा आहे पण चांगला पळतो.
आता या तीन फेऱ्याच्या मैदानात किती गुलाल राहिले बरं? म्हणजे इकडे गुलालच असेल जवळपास.
गुलालाच आहे, फक्त काय ते कोरेगावला थोडीशी गाडी फोल झाल्यामुळे, आता तिथं पण सेमी पास करून गुलाला होतीच, परंतु थोडीशी गाडी लॉबी झाली म्हणून तिथं गुलाल एक झाला.
हम्म, हम्म.
आता गुलाला तर असतं पाहिजे.
शेठ, आता येणार पेडगावचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
नियोजन आता होईल, दोघा नियोजन काय केलं नाही, एक 2-4 दिवसामध्ये नियोजन फिक्स करून नियोजन करू.
हम्म. कारण नामांकित मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळं नियोजन तगडं लागणार आहे.
नियोजन लागू आता काय नशिबाने पण साथ दिली पाहिजे.
हां.
नियोजन तर सर्जाला म्हणजे असं काय कोण नाही नाही बोलत बैलासाठी, त्याचं पण एक नशीब आहे काही स्टार होण्यासाठी.
हम्म, हम्म.
का आजपर्यंत जे म्हणजे सर्जाला कुठला असं नंदी नाही नाही बोलत, जे पण आपण म्हणजे कोणाला फोन करतो ठीक आहे तुम्ही फक्त जेव्हा मैदान सांगा तिथे आपण गाडी आणू.
हम्म, हम्म.
म्हणजे सर्जासाठी पण कोण नाही नाही बोलत नंदीसाठी.
कुठल्या खांदी बरं का दोन्ही?
दोन्ही खांदी आत दोन्ही पब्लिकनेच पण टाकलाच नाही त्याला, फक्त एक आदत असताना मायणीमध्ये त्यांनी पब्लिकनं सेमी पास केलेली, पण आपण त्याला पब्लिकनं टाकतच नाही, आतनं त्याला टाकतो.
दोन्ही खांदी पब्लिकने? हम्म. बर. सुट्टीला कोण असतं तुमच्याकडं?
सुट्टीला हा असते पप्पू, नाहीतर मुंबईमध्ये मी स्वतः सुट्टी मिळतो, स्वतः सुट्टी करतो.
हम्म. तुम्ही स्वतः सुट्टी बर. म्हणजे जमिनीवर आहे बा कुठेतरी मालक.
नाही, माझं पूर्ण नंदी झाले ते मी स्वतः सुट्टी करतो, असं नाही म्हणजे ते जॅकेट
कारण की एक नावाजलेला नंदी घोटचा सर्जा म्हणजे आज सर्चिंग टॉपिक मधला आहे. आज जर आपण बैलगाडा क्षेत्रात जर सर्च केला एखादा नंदी तर चिमण्या, घोटचा सर्जा, bakasur असे बरेच म्हणजे 7-8 मोजके बैल आहे की ते सर्चिंग टॉपिकमध्ये आहे.
बरं
आणि त्या सर्जाचा मालक सुट्टी करतोय म्हटल्याच्या नंतर थोडंसं वेगळं.
नाही, आता सर्जाचंच नाही आहे, म्हणजे आता कसे तुमचे जे जॅकेट शॅकेट असतील ते बघा स्वतः ड्रायव्हर आहेत, सर्व स्वतः सुट्टी मेकर करतात.
हम्म. बरं.
आमच्या पण एक मामाचा मुलगा आहे, जे पण कुठला नंदी घाटावर नसतो तो मुंबईला गाडी आणतो.
हम्म.
पण एकदा जर मोठ्या टोपमध्ये पळायला लागला का तो लहान आहे बघून त्याला मी गाडीत बसवत नाही. पण तो पण बाकी आमचे सर्व घरचेच नंदी, म्हणजे सोड सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असेल, काय पुढे पकडणं असेल, छकडा असेल, पूर्ण आमच्या घरचंच असतं.
हम्म, हम्म. बरं, बिनजोडला सगळ्याच नंदीमध्ये पळाला असेल, सगळ्यांच्याच गळ्यात पळाला असेल.
हो, सगळ्या नंदीमध्ये पळाले आहे,
आणि तीन फेऱ्याच्या कुठल्या कुठल्या नंदीच्या गळ्यात पळाला आतापर्यंत?
सर्व नंदीमध्ये पळाला, असं काय सगळे असं काय नाही.
सगळेच झाले.
फक्त एक मथुर बाकी आहे, ती पण लवकरच इच्छा पूर्ण होणार.
बरं, मथुर आणि घोटचा सर्जा लवकर दिसेल.
सर लगेच लवकरच दिसणार.
बरं, चिमण्याविषयी सांगा थोडक्यात. आज चिमण्याची गाडी होती शेवटची.
चिमण्याची गाडी म्हणजे बबलू चाचा आम्ही तिघे जण आम्ही म्हणले शेट असतील का गाडी आणू, शेट नाही ना बोले, फक्त तुम्ही सांगा तिथे गाडी आणू.
हम्म.
मला त्याही मुंबईला पण शब्द दिलेला का जर तुला बिंदोडा लागला बैल चिमण्या तरी मी तुम्ही सांगा शेट मी कमी घेऊन येतो.
हम्म.
ते नाही ना बोलले, मी बोललो 100% जर मला जर वेळ आली तर मी सांगेन, पण ती काय वेळ आली नाही. आणि घाटावरती कधीच नाही ना बोलले, तुम्ही सांगाल कधी असेल आपण गाडी आणू. आणि गाडी अतिशय सुंदर पळाली, आज नियोजन लागलं,
आज नियोजन लागलं कुठं? बरं, चांगली गाडी पळाली.
गाडी चांगली पळाली.
बरं, नक्कीच. मित्रांनो, घोटचा सर्जा ज्याची अखंड महाराष्ट्रात चर्चा होती असा घोटचा सर्जा, थोडक्यात मुलाखत होती. नक्कीच पुढच्या वेळेस आपण सर्जाच्या गोठ्यावरती जाऊन त्यांच्या दावणीला मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.